लागतील त्या गोष्टी आम्ही सर्व करू. तसं पाहिलं तर राजगुरुनगर नगर परिषद आपल्याकडनं जो कर घेते त्याच्याबद्दल आपल्याला काय देते याचा जर आपण विचार केला तर आता आपल्याकडनं घेतले जाणारे जे पैसे आहेत या पैशाचा आपल्याला एक नव्या पैशाचाही राजगुरुनगर नगर परिषद आपल्याला परतावा देत नाही. गावामध्ये ड्रेनेजची सोय नाही, पिण्याचं पाणी मिळत नाही, रस्त्यावरच्या लाईट लागत नाहीत, ट्रॅफिक जाम होत आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आपण फक्त त्यांना हे देतोय, कर देतो, पण त्या कराचा आपल्याला जो परतावा मिळायला पाहिजे तो परतावा कुठल्याही परिस्थितीत आपल्याला मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्यांनी जी आपल्यावरती करवाढ लादलेली आहे ही राजगुरुनगरकर म्हणून आम्हाला कोणालाही मान्य नाही. त्यांनी दीपक भाऊला जे पत्र दिलं ते पत्रही मी वाचलं, त्याच्यात त्यांनी ज्या हरकती घेतल्या होत्या 2900 काहीतरी हरकती होत्या, त्या 2900 हरकतीला त्यांनी कोणाला काय उत्तर दिली, काय सुनावणी केली याचाही कुठे उल्लेख नाही. त्या सुनावण्याचा उल्लेख किंवा त्या सुनावणीचे काय सुनावणी कशी झाली आणि त्याच्यावरती काय निर्णय झाला याही सर्व आमच्या राजगुरुनगरवासियांच्या समोर मांडावं असं मी प्रशासनाला जाहीर आवाहन करतो. करवाढ द्यायला आम्हीही तयार आहोत, गावाच्या विकासासाठी आम्ही नाही म्हणत नाही, पण अत्यंत तुम्ही जर अन्यायकारक करत असाल तर त्याला आम्ही घरपट्टी किंवा घर न भरता याचा विरोध करू. आणि आज हे सुरू झालेलं आंदोलन हे अजूनही तीव्र करू आणि प्रशासनाला धडा शिकवण्याची राजगुरुनगरवासियांना धमक आहे. आपण कचऱ्याचा प्रश्न याच मार्गाने सोडवलाय, हाही प्रश्न आपण ह्याच मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी सांगतो. आणि दीपक भाऊला आमचा सर्वांचा सक्रिय पाठिंबा कायम असेल. वाटेल तिथं जायचं असेल तिथं आम्ही तुमच्यासोबत येऊ, काय जी काय मदत लागेल ती करू, एवढा शब्द मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या सरकारचं करायचं काय? मित्रांनो, आज राजगुरुनगरमध्ये आपले सर्वांचे जवळचे मित्र आणि खरोखरच खऱ्या अर्थानं सामाजिक कार्याची अत्यंत तळमळ असणारे ॲडव्होकेट दीपकराव तिगळे यांनी उपोषणाचा या ठिकाणी आज इशारा दिलेला आहे आणि उपोषणाला ते बसलेले आहेत. विषय असा आहे की गेली महिन्याभरापासून आम्ही पाहतोय त्यांची तळमळ फेसबुकवर, सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवर ते करवाढी संदर्भात नितीन ताटे असतील, इकडे दीपकभाऊ तिगळे असतील, सातत्यानं काही ना काही आपलं मत व्यक्त करत असतात. राजगुरुनगरमधील अनेक युवक तरुण कार्यकर्ते त्यांना पाठिंबा देत असतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना या ठिकाणी दीपकभाऊ तिगळे आणि त्याचबरोबर स्वानंद केरकर, माणिक होरे, गणेश तिगळे, अमरभाऊ असतील, मी असेल, आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी निवेदन दिलं.